नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मूर्तिजापूर मतदारसंघात परिवर्तन यात्रेला बंजारी समाजाचा जाहीर पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अकोला जिल्हा उपाध्यक्ष विकीभाऊ वानखडे यांचे वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अकोला जिल्हा उपाध्यक्ष विकीभाऊ वानखडे यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवर विश्वास ठेवत वंचित बहुजन आघाडी पक्षात केला प्रवेश. आज मूर्तिजापूर तालुक्यामध्ये डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या नेतृत्वात परिवर्तन संकल्प यात्रा सुरू असताना विकीभाऊ वानखडे यांनी सुगत वाघमारे सरांनी काढलेल्या परिवर्तन संकल्प यात्रेला प्रोत्साहित होऊन वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये प्रवेश केला. विकी भाऊ वानखडे यांच्या वतीने यापुढे आजीवन सदस्य राहून निस्वार्थ व एकनिष्ठपणे बळकटीचे काम करण्याची व्यक्त केले.
प्रवेश स्वीकारण्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे तालुका प्रमुख सुनील भाऊ सरदार यांनी पक्ष प्रवेशासाठी आदेश केले.
यावेळेस उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पूर्णकालीन प्रचारक गजानन तायडे, त्याचप्रमाणे गोपाल गायकवाड, वासुदेव धुरदेव यात्रेमध्ये बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मूर्तिजापूर मतदारसंघात परिवर्तन संकल्प यात्रेला वंजारी समाजाचा जाहीर पाठिंबा. डॉक्टर सुगत वाघमारे उद्योजक यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस क्रांती दिनापासून परिवर्तन संकल्प यात्रा सुरू करण्यात आली. रामदास धनगावकर ची रिपोर्ट.
आज या ठिकाणी फुले शाहू आणि शिव या चळवळीतला अखंडित करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी एस पी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय विक्कीभाऊ वानखडे यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत येण्यासाठी आदरणीय डॉक्टर सुगत वाघमारे साहेब यांची चळवळ पाहून एक प्रोत्साहित होऊन आज रोजी ते वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेत आहेत. आणि विक्की भाऊ यांनी जे यांच्याकडे राष्ट्रवादीचं पद आहे, या पदापेक्षा खऱ्या अर्थाने चळवळ आणि त्या चळवळीचं महत्त्व त्यांना डॉक्टर सुगत वाघमारे साहेब यांच्या माध्यमातून कळलं, म्हणून आज रोजी ते या ठिकाणी एका या संकल्प यात्रेच्या माध्यमातून त्यांनी वेळ घेऊन आपली एक इच्छा व्यक्त केली. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीत यांचा प्रवेश घ्यावा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं, डॉक्टर सुगत वाघमारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर सुगत वाघमारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एक फोटो घे फक्त. दादा बोल,
किंवा बोलतो ना दोन शब्द.
काही बोलणार?
काय?
दोन शब्द बोलणार?
नाही नाही, आता अ, वेळ शेड्यूल लागलेला आहे.
ठीक आहे, ओके सर. बाबा एक फोटो घे.
कुठे जायचं?